केंद्र सरकार व राज्य सरकारच्या नियमानुसार मागेल त्याला घर देण्याचे आदेश पारित केले व बेघर लोकांना सरकारी जागा देऊन घरे देण्याचे ठरविले, परंतु बाळापूर नगर परिषद त्याला अपवाद ठरत आहे. गेल्या 2024ला नवीन कर आकारणीसाठी बाळापुरातील वस्तीमध्ये सर्वे करण्यात आला. त्यानंतर नागरिकांनी घर कर पावती काढल्या, तर गाजीपूर येथील नागरिकांच्या पावतीवर गाजीपूरऐवजी सतरंजीपुरा शहर व इस्लामपुरा शहर असे लिहून आल्याने नागरिकांमध्ये तारंबळ उडाली. नागरिकांनी नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार सुद्धा केली, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. एवढेच नव्हे तर नाव सुद्धा बदलून देण्यात आले नाही. घरकुलाकरिता लागणारे दस्तऐवजमध्ये 8अ महत्त्वाचा असतो. त्याच 8अ वर वस्तीचे नाव बदलल्याने लोकांना घरकुलाचा लाभ मिळणे अशक्य झाले व काही नियमाकुलमध्ये अडचणी येत असल्यामुळे घरकुल मिळत नाही. ही बाब पाहता येथील नागरिकांनी निवेदन देत न्यायाची मागणी केली. जर आम्हाला 13 ऑगस्टपर्यंत न्याय नाही मिळाला तर गाजीपूरवासियांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून आंदोलनाचा इशारा दिला आहे.